नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचे तांदळाच्या पिठापासून तांदूळ मसाला पापड. आणि मी ता पापड तळून बघितलेले आहेत, तर तळून दाखवते. तर खूप छान असे फुललेले तांदूळ आहेत. आणि तर त्यासाठी आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी एक जाड बुडाचं पातेलं मातीचं बूड लावून घेतलेलं आहे. तुम्ही गॅसवरही घेऊ शकता. आणि मी चुलीवरती बूड लावून चुलीवरती ठेवून दिलं आहे. पातेलं गरम करत ठेवलं आहे आणि त्यात मी बुडाला सर्वप्रथम तेल घालून घेतलं आहे, दोन पोह्यांचे चमचे. आणि ज्या भांड्याने आपण ज्या पातेल्याने आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत ते दीड पातेलं मी पाणी घालून घेतलं आहे. आणि पाणी घालून घेतल्यानंतर पूर्ण झाकण ठेवून मी पाण्याला उकळी येऊ देणार आहे. आणि आता मी एक जे पातेलं भरून पाणी घेतलेलं होतं दीड पातेलं, ते पातेलं मी पीठ भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. आणि मी अडीच चमचे ओवा बारीक करून घेतलेला आहे, अडीच चमचे जिरं बारीक करून घेतलेलं, हिंग घेतला आहे एक पोहे खाण्याचा चमचा, सोडाखार घेतला आहे मी अर्धा चमचा, तीळ घेतला आहे मी अडीच चमचे, पापडखार घेतला आहे मी तीन चमचे आणि मीठ पण घेतलं आहे मी तीन चमचे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा बारा लाल मिरच्या, लसणाच्या दोन मोठ्या गड्ड्या सोलून घेतलेल्या आणि कोथिंबीर असं बारीक असं तयार करून घेतलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. मीठ बाकी होतं, तीन चमचे मीठ घेतलं आहे मी एवढ्या पिठासाठी, जेमतेम माझं दीड किलो पीठ आहे. आणि दीड किलो पिठासाठी पातेल्याचं माप घेतलं आहे मी. आणि आता सर्व साहित्य मी टाकून दिलं आहे. आपण जे वाटण केलं आहे तिखट तेही मी घालून घेतलं आहे. मी दरवर्षी असे तांदळाचे तिखट मसाला पापड बनवत असते आणि खूप छान असे चवीला तयार होतात. सर्व मी मसाला मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. पाण्याला व्यवस्थित असे अंधनाला उकळी आल्यानंतर आपण यात हे पीठ सोडून देणार आहोत. अलगद हाताच्या साहाय्याने असं पसरवून पसरवून आपल्याला पीठ सोडून द्यायचं आहे. सर्व पीठ पूर्णपणे पसरवून पसरवून पाण्याला उकळी उकळी आल्यानंतर आपण पूर्ण पसरवून दिलेलं आहे. जास्त प्रमाणात खिची असल्यामुळे मी चुलीवर घेतलेले, तुम्ही गॅसवरही कमी प्रमाणात घेऊ शकता. आणि अर्ध झाकण ठेवून मी बघू शकता वरती आपल्या तांदळाच्या पिठाच्या वरती पाणी आलेलं आहे. आणि अर्धा तास मी ही खिची शिजवून घेतलेली, तोपर्यंत मी तेल काढून घेतले, परात काढून घेतली, एक पॉलिथिन बॅग काढून घेतलेली आहे की. आणि खिशी घेरण्यासाठी जो गोट्या असतो तो स्वच्छ धुवून त्याला तेल लावून ठेवलेला आहे. आणि अर्धा तासानंतर आम्ही खिची घेरणार आहोत. जर आपल्याला पाणी कमी लागले तर त्यासाठी एक छोटं स्टीलचं पातेलं तुम्हाला दिसतंय व्हिडिओत, ते भरून मी पाणीही गरम करून ठेव करून करून ठेवलेलं आहे. आणि आता मी खिची घेरून घेत आहे. खिची घेरताना एका जणाने पातेलं घट्ट पकडून दुसऱ्या जणाने घेरायचं असतं आणि आपल्याला पाण्याचा अंदाज खिची घेरताना कमी जास्त लगेच कळतो आणि पटापट असे घेरावे लागते. आणि सर्व ही खिची आम्ही साईडला उतरवूनही काही घेरून घेतले, कारण चुलीवरती चूल हे विटांचं होतं. जर दगडा दगडांनी बनवलेलं चूल राहिलं तर अजिबातही घेरायला कुणा कुणी धरायला नसलं तरी पातेलं हे सरकत नाही. तुम्ही गॅसवरही कमी प्रमाणात लाटण्याने घेरून करू शकता. आणि सर्व खिची घेरून झाल्यानंतर मी घट्टसर अशीच जास्त पातळ आम्ही जास्त पाणी ओत ओत केलेलं नाही आहे. जेमतेम एक पातेलं भर पिठासाठी मला पावणे दोन पातेलं पाणी लागलेलं आहे. दीड पातेलं तर मी अंदानच ठेवलं होतं. वरतून मला एक फक्त एक तांब्या भरून पाणी लागलेलं आहे, एक दीड तांब्या. आणि घट्टसर असा गोळा आम्ही पूर्ण पाली पॉलिथिन बॅगमध्ये पूर्ण खिची ही काढून घेतलेली आहे. बघू शकता जास्त प्रमाणात क्वांटिटी असल्यामुळे मी चुलीवरती खिची घेतलेली आहे. जास्त ग पाणी ओतोत केल्यामुळे काय होतं, खिचीमध्ये जास्त प्रमाणात जेव्हा पाणी ओतलं गेलं तर आपल्या पापडांना तडे जाण्याची शक्यता असते, म्हणून कमी पाण्यातच मी हे केलेलं आहे. आता पिठा आपल्या खिचीच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या आणि मशीनवरती पॉलिथिन प्लास्टिकच्या कागदावरती अशा पद्धतीने आम्ही पापड तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्हाला खिचीतला छोटा गोळाही बाजूला काढून त्याच्या लाट्या मी करून दाखवत आहे. अशा पद्धतीने सर्व पापड आम्ही दाबून घेतले मशीनने. तुम्ही लाटण्याने लाटूनही करू शकता, परंतु माझ्याकडे मशीन होतं म्हणून मी लाटूनच केले, मशीनने दाबूनच केलेले आहेत. मशीनने प्रेस करून असे पापड केल्यामुळे जास्त प्रमाणात तयार होतात दिवसभरात. आणि आता बरेचसे पापड हे बनवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता मी बाहेर खाटेवरती एक साडी अंथरून दिलेली आहे आणि या खाटेवरती प्लास्टिकच्या का एक एक कागद घेऊन अलगदपणे पालथे मारून सर्व पापड घालून घेत आहे. बघू शकता आपल्या पापडांची खिची किती छान अशी तयार झालेली. जास्त पातळ राहिल्यावर वाळताना तडेही जातात आणि आपल्याला पटापट हे खिची पापड टाकता येत नाही. तीन दिवस उन्हात वाळवून घेतले, दोन दिवसही भरपूर होतात. दोन दिवस उन्हात वाळल्यानंतर असे तयार झालेले आहेत आपले तांदळाचे मसाला पापड. आणि आता गॅसवर मी तुम्हाला तळून दाखवते. तर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये बघू शकता तुम्ही तांदळाचे पापड किती फुललेला आहे. खूप छान आणि चविष्ट असे तयार होतात हे तांदळाचे पापड. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असेच नवनवीन रेसिपीज. मी नांगली पापडचा व्हिडिओही या चॅनलवरती अपलोड नक्कीच करणार आहे.
दोन पापड मी तळून घेतलेले आहेत तेलामध्ये. लाल मिरची आणि लसूण टाकून खूप छान तयार होतात आणि बघा किती मऊ सॉफ्ट असे तयार झालेले आहेत आणि चवीलाही खूप छान असे लागतात हे पापड. तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.